Day three. Shriram Shriram Ram रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम नाम वरानने राम नाम वरानने. जय श्रीराम. तृतीय पुष्प. श्रीरामगीता. ननु क्रिया वेदमुखेन चोदिता तथैव विद्या पुरुषार्थसाधनम्। कर्तव्यता प्राणभृतः प्रचोदिता विद्यासहायत्वमुपैति सा पुनः। कर्माकृतौ दोषमपि श्रुतिर्जगौ तस्मात् सदा कार्यमिदं मुमुक्षुणा। ननु स्वतन्त्रा ध्रुवकार्यकारिणी विद्या न किञ्चिन्मनसाप्यपेक्षते। न सत्यकार्योऽपि हि यद्वदध्वरः प्रकाङ्क्षतेऽन्यानपि कारकादिकान्। तथैव विद्या विदितः प्रकाशितैर्विशिष्यते कर्मभिरेव मुक्तये. श्रीराम. काही वितर्कवादी असे म्हणतात की ज्या प्रकारे वेदांच्या कथनानुसार ज्ञान पुरुषार्थाचा साधक आहे तसेच कर्म वेदविहित आहे आणि प्राण्यांसाठी कर्माची आवश्यक कर्तव्यतेचे विधानसुद्धा आहे, म्हणून ते कर्म ज्ञानाचे सहकारी होत असतात. त्याबरोबरच श्रुतीने कर्म न करण्यात दोषही सांगितला आहे, म्हणून मुमुक्षुंनी सर्वदा कर्म करीत राहावे. आणि जर कोण म्हणेल की ज्ञान स्वतंत्र आहे तसेच निश्चितच आपले फळ देणारे आहे, त्याला मनापासून सुद्धा अन्य कोणाची आवश्यकता नाही, तर त्याचे हे कथन बरोबर नाही. कारण ज्या प्रकारे वेदोक्त यज्ञ सत्यकर्म होऊन सुद्धा अन्य कारकादींची अपेक्षा करतोच, त्याच प्रकारे विधीपासून प्रकाशित कर्माद्वारेच ज्ञानमुक्तीचे साधक होऊ शकते, म्हणून कर्मांचा त्याग उचित नाही. श्रीराम. केचिद्वदन्तीति वितर्कवादिनः तदप्यसदृष्टविरोधकारणात्।
देहाभिमानादभिवर्धते क्रिया विद्यागताहंकृतितः प्रसिद्ध्यति। विशुद्धविज्ञानविरोचनाञ्चिता विद्यात्मवृत्तिश्चरमेति भण्यते। उदेति कर्माखिलकारकादिभिर्निहन्ति विद्याखिलकारकादिकम्। तस्मात्त्यजेत् कार्यमशेषतः सुधीर्विद्यादिविरोधान्न समुच्चयो भवेत्। आत्मानुसन्धानपरायणः सदा निवृत्त सर्वेन्द्रियवृत्तिगोचरः। यावच्छरीरादिषु माययात्मधीस्तावद्विध्येयो विधिवादकर्मणाम्। नेतीति वाक्यैरखिलं निषिध्य तत् ज्ञात्वा परात्मानमथ त्यजेत् क्रियाः। यदा परात्मात्मविभेदभेदकं विज्ञानमात्मन्यवभाति भास्वरं तदैव माया प्रविलीयतेऽञ्जसा सकारकाकारणमात्मसंस्मृतेः। श्रीराम. सिद्धांती असे जो कोणी कुतर्की म्हणतात त्यांच्या सांगण्यात प्रत्यक्ष विरोध असल्याकारणाने ते ठीक नाही, कारण कर्म देहाभिमानापासून होतात आणि ज्ञान अहंकाराचा नाश झाल्यावर सिद्ध होते. वेदांत वाक्यांचा विचार करता करता विशुद्ध विज्ञानाच्या प्रकाशाने उद्भासित जी चरम आत्मवृत्ती असते तिलाच विद्या किंवा आत्मज्ञान म्हणतात. ह्याच्या अतिरिक्त कर्म संपूर्ण कारक इत्यादींच्या सहाय्याने होत असते, पण विद्या समस्त कारक इत्यादींचा अनित्यत्वाच्या भावनेद्वारा नाश करते. म्हणून समस्त इंद्रियांच्या विषयापासून निवृत्त होऊन निरंतर आत्मानुसंधानात निमग्न बुद्धिमान पुरुषाने संपूर्ण कर्माचा सर्वथा त्याग करावा, कारण विद्येचा विरोधी असल्याकारणाने कर्माचा त्याच्याबरोबर समुच्चय होऊ शकत नाही. जोपर्यंत मायेत मोहित असल्याकारणाने मनुष्याचा शरीर इत्यादीमध्ये आत्मभाव आहे तोपर्यंतच त्याला वैदिक कर्मानुष्ठान कर्तव्य आहे. नेती नेती इत्यादी वाक्यातून संपूर्ण अनात्मा वस्तूचा निषेध करून आपल्या परमात्म स्वरूपाला जाणून घेतल्यानंतर त्याने समस्त कर्मांचा त्याग केला पाहिजे.
ज्या वेळेस परमात्मा आणि जीवात्मा यांचे भेद दूर करणारे प्रकाशमय विज्ञान अंतःकरणात स्पष्टपणे भासित होऊ लागते, त्याच वेळेस आत्म्यासाठी संसार प्राप्तीची कारणमाया अनायासच कारक इत्यादीसहित लीन होत असते. तृतीय पुष्प समाप्त. श्रीराम.